संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तुम्हाला जर पैसे आले नसेल किंवा आले असेल तर कमेंट करा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्हाला पैसे येणे सुरू झाले आहे का नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये जिल्हा कोणता ते पण कमेंट करा. आतापर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाभार्थ्यांना वाटत होतं 2100 रुपये सरकार देतील. 2100 रुपयाचा निर्णय हा राज्य सरकारने हा विलंब केला आहे. आता हा पुढे ढकलण्यात आला आहे. अजित पवार यांनी स्वतः सांगितले आहे की 2100 रुपये नाही, 1500 रुपये श्रावणबाळ किंवा संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना हे जवळपास मिळणार आहे. 1500चा हप्ता हे 5 तारखेपासून 5 मार्चपासून हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तरी हे लाभार्थी काही वंचित लाभार्थी असेल त्यांनी कमेंट करा. त्यांना पैसे आले नसेल त्यांच्या जिल्ह्यामध्ये जिल्हा कोणता ते पण सांगा. तुम्हाला 1500च येणार आहे, 2100 नाही. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. अजित पवार यांनी अधिवेशनामध्ये सांगितलेले आहे की 1500 रुपये जे आहे आता ते पुढे चालू मिळत राहतील, 2100 रुपये नाही मिळणार. लाडक्या बहिणींना पण आतापर्यंत 1500 मिळाले आहे, लाडक्या बहिणीला 2100 अजून झालेले नाही. ज्यावेळेस लाडक्या बहिणीला पण 2100 होतील त्याची घोषणा झालेली नाही. घोषणा झाल्यानंतर आपला व्हिडिओ पडेल आणि संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना सुद्धा 2100 रुपये झाल्यानंतर आपण एक व्हिडिओ टाकू. तुम्ही जर चॅनल नवीन आला असेल सबस्क्राईब करून ठेवा. आणखी एक महत्त्वाची माहिती म्हणजे तुमच्या जिल्ह्यात जर पैसे आले नसेल 1500 रुपये मार्च महिन्याचे किंवा फेब्रुवारी महिन्याचे, मार्च किंवा फेब्रुवारी असे 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. तुम्हाला जर आले नसेल तर चिंता करू नका, कारण की 2-3 दिवस होळी आणि धुलिवंदनची सुट्टी असल्यामुळे, आज शनिवार असल्यामुळे, उद्या रविवार असल्यामुळे सोमवारपासून म्हणजेच 17 तारखेपासून 17 मार्चपासून तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला हे पैशाची चिंता करण्याची गरज नाही. तुमचे जे 2-3 हप्ते जर थकलेले असेल तुमच्या बँकेत जाऊन चेक करा. तुमच्या बँकेत जर मॅसेज न शक्यतो तुमच्या बँकेचे मॅसेज हे सुट्टी अभावी तुम्हाला हे मॅसेज येणे शक्य झाले नसेल, तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करा. सोमवारी म्हणजे 17 तारखेला 17 मार्चला बँकेत जाऊन चेक करा की तुमच्या खात्यात पैसे किती आले किती नाही आले. तरी आपल्या व्हिडिओची जी माहिती असते ती खरी असते आणि महत्त्वाची माहिती असते. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.